Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं आता जाहीर केला आहे. Maharashtra चं भवितव्य हे घडवण्याच्या संबंधीची संधी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याकडे असताना तो Maharashtra पुन्हा एकदा देशातलं क्रमांक एक राज्य होण्याच्यासाठी, सामान्य माणसाचा सन्मान वाढवण्याच्यासाठी, उपेक्षित माणसाची प्रतिष्ठा वाढवण्याच्यासाठी आणि कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या माणसाच्या घामाची किंमत त्याच्या पदरामध्ये देण्याच्यासाठी इथे राज्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांचे मित्र पक्ष यांच्या हातामध्ये असणं हे गरज आहे.
एलईडी सगळं टोटल अगेन्स्ट काही एक
आणि म्हणून त्या मोहिमेची सुरुवात करायची असेल
प्रॉब्लेम आलाय.
तर सामान्यांच्या हिताच्या संबंधीचा संदेश
तिकडून
ज्या भूमीनं दिला त्या शाहू राजांच्या नगरीतच आपण गेलं पाहिजे. ही भूमिका आम्ही सगळ्यांनी विचाराने स्वीकारली आणि मला आनंद आहे की याचा शुभारंभ आज या करवीर नगरीपासून होतोय, शाहू नगरीपासून होतोय. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, देशामध्ये चित्र वेगळं,
येतोय का रे विजय?
Maharashtra मध्ये सुद्धा चित्र वेगळं झालं. पण पुरोगामी विचाराची कास ही कोल्हापूरकरांनी सोडली नाही. कोल्हापूरकरांनी धनंजय महाडिकांना मोठ्या मताने या ठिकाणी विजयी केलं. मी आपल्या सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार मानतो की या व्यासपीठावर हा विजय संपादन करण्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे. ही भूमिका मी लोकांनी मांडली आणि त्याला शंभर टक्के सहकार्य करण्याची संबंधीची भूमिका तुम्ही घेतली, याची नोंद आम्हा लोकांच्या अंतःकरणामध्ये कायम राहील आणि त्या पद्धतीची आपली काळजी घेतली जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण यश दिलं राष्ट्रवादीला. हा शेतीच्या संबंधीचा रस्ता असणारा जिल्हा आहे, उद्योगधंद्यामध्ये लक्ष देणारा जिल्हा आहे, खेळाच्या क्षेत्रामध्ये कुस्तीगिरांना वाव देणारा जिल्हा आहे, कलावंतांना प्रोत्साहन देणारा हा जिल्हा आहे आणि त्याच्या पाठीमागे शाहू राजांची शिकवण आहे. आणि म्हणून कुठलीही जबाबदारी समाजाने नीतीने आम्हा लोकांच्यावर टाकली तरी आम्हा लोकांच्या अंतःकरणामध्ये शाहू राजांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार, कर्मवीर भाऊराव पाटलांचा विचार हा अखंडपणाने असतो आणि त्या पद्धतीनं पावलं टाकण्याच्या बद्दलची पावलं आम्ही भूमिका आम्ही लोक घेत असतो. गेली दहा वर्ष माझ्याकडे देशाच्या शेती खात्याची जबाब जबाबदारी होती. काळजी घेतली की शेतकऱ्याच्या मालाला किंमत कशी मिळेल. ऊसाची किंमत वाढवली, साखर निर्यात होईल याची काळजी घेतली. निर्यात होताना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्पर्धा करणं शक्य नसेल तर त्याला अनुदान देण्याच्या बद्दलची भूमिका घेतली. दूध जास्त झालं तर दुधाची पावडर जगामध्ये पाठवण्याच्यासाठी अनुदान देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. गहू, तांदूळ, कापूस, साखर याची निर्यात करणारा जगातला दोन नंबरचा देश म्हणून भारताचा नावलौकिक शेतकऱ्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या घामातून वाढवला गेला. हे सगळं काम केलं. त्याच्या पाठीमागं कोल्हापूरच्या शेतकऱ्यांची आणि कष्टकऱ्यांची प्रेरणा ही आम्हा सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये होती. जे काही निकाल घेतले, मग व्याजाचा दर कमी करण्याच्या संबंधीचा असो, कर्जाचा बोजा माफ करण्याच्या संबंधीचा असो, या सगळ्याच्या पाठीमागं सातत्यानं निर्णय घेण्याच्यासाठी बसल्यानंतर आम्हा लोकांच्या समोर शाहूराजांचा कारभार हा एकच विचार यायचा आणि त्या माध्यमातून पुढे जाण्याच्या बद्दलची पावलं टाकली. आणि म्हणून आज पुन्हा एकदा हे राज्य मजबूत करायचं असेल आणि कार्याची सेवा करणाऱ्या माणसाची प्रतिष्ठा वाढवायची असेल, तरुण माणसाचं जीवन फुलवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आणि ती मागणी करण्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांच्या पुढे येतो.
Mission Maharashtra.